अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची.
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली के भरी के भरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
जिमबद्दल मी असं सांगेल की खरोखर हा बहुप्रतीक्षित प्रोजेक्ट होता, पण जसं सचिन पाटील यांनी सांगितलं की त्यांना प्रॉपर मशीन्स हव्या होत्या, ज्याच्यामुळे प्रॉपर मसलवरती प्रेशर आलं पाहिजे. आणि मी खरंच सर्व युवकांना सांगेल की शरीर हीच संपत्ती आहे. जशी सचिन पाटील यांनी आपली संपत्ती जोपासली, तशी तुम्हाला तुमची संपत्ती जोपासायची असेल तर नक्की या पॉवर हाऊस जिमला भेट द्या. पॉवर हाऊस जिमचा पत्ता आहे साईचंद्रनगर, यावल रोड, टॉस क्रिकेट क्लबच्या मागे. आणि सचिन पाटील यांना मी अगदी सुरुवातीपासून ओळखतो, म्हणजे जिमची सुरुवात आमची सोबत झाली होती. त्यांनी खूप वरच्या लेवलवर बॉडी बिल्डिंग खेळले आहेत. राज्यस्तरावर त्यांनी मोठमोठे पारितोषिक जिंकले आहेत. नॅशनल स्तरावर ते सिल्वर मेडलिस्ट आहेत आणि राज्यस्तरावर म्हणजे महाराष्ट्र श्री या स्पर्धेमध्ये त्यांच्या वजनी गटात त्यांना गोल्ड मेडल मिळाला आहे. नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीचे मिस्टर युनिव्हर्सिटी हे टायटल त्यांनी दोनदा पटकावलं आहे. तर इतका चांगला कोच आणि इतका चांगला ट्रेनर जर तुम्हाला लाभत असेल तर तुम्ही खरोखर इथं येऊन तुमची शरीर जोपासू शकता. म्हणजे सगळ्यांना विनंती आहे की खरोखरच एवढा चांगला ट्रेनर आहे, त्याच्या अंडर आपल्याला चान्स मिळतो एवढं आपलं शरीर जोपासायचा, नक्की इथे भेट द्या.
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.